महाराष्ट्रातील जिल्हे किती जिल्हे आहेत? छत्तीस जिल्हे आपण ट्रिकच्या साहाय्याने लवकर पाठ होतील, लक्षात राहतील यासाठी ट्रिकच्या साहाय्याने शिकवणार आहे मी तुम्हाला. काय काय लक्षात ठेवायचं? एक वाक्य लक्षात ठेवायचं तुम्हाला. ते वाक्य आहे, अग कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. बघा आता, अग कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. मग आता अ पासून म्हणा कोण कोणते आहेत? अकोला, अमरावती, अहिल्यानगर. ग पासून गडचिरोली, गोंदिया. क पासून कोल्हापूर, म पासून मुंबई शहर, ला पासून लातूर, उ पासून मुंबई उपनगर, ठ पासून ठाणे, पा पासून पालघर, पुणे, परभणी, य पासून यवतमाळ, ध पासून धुळे, धाराशिव, छ पासून छत्रपती संभाजीनगर, न पासून नांदेड, नागपूर, नाशिक, र पासून रायगड, रत्नागिरी, स पासून सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, भ पासून भंडारा, ज पासून जळगाव, जालना, च पासून चंद्रपूर, ह पासून हिंगोली, ब पासून बीड, बुलढाणा, न पासून नंदुरबार नंदुरबार, व पासून वर्धा, वाशिम. हे सगळं मोजूया. किती जिल्हे? छत्तीस जिल्हे भरतात का ते मोजूया. दोन, तीन, पा चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
आले ना छत्तीस? राहील का लक्षात? काय आहे ते वाक्य? कोणतं आहे? शाबास.